आज पैठण येथील नवीन कावसान येथील एकता गणेश मंडळातर्फे पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते गणपती मंडळाची आरती ठेवण्यात आली होती व एकता गणेश मंडळातर्फे श्री संजय देशमुख यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी उपस्थित चंद्रकांत आंबिलवादे, बाबासाहेब वाघमारे, जाधव सर, रमेशराव घाटविसावे, केकान मामा, गणपत पठाडे, पिंगळे सर, एकता गणेश मंडळाचे अध्यक्ष किरणभाऊ घाटविसावे, उपाध्यक्ष सचिन वाघमारे, सचिव रोहन आंबिलवादे, रोहित आंबिलवादे, कृष्णा डोईफोडे, सुनील कुलथे, रमेश खाडे, प्रेम जाधव, यश आंबिलवादे, अनिल कुलथे गणपती बाप्पाच्या आरतीला उपस्थित होते. तर यावेळी विविध गणपती मंडळाच्या वतीने तसेच एकता गणेश मंडळातर्फे पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांचा खास सत्कारही करण्यात आला आणि उत्कृष्ट पद्धतीनं पैठणच्या यावर्षीच्या गणेशोत्सवाचे नियोजन केल्यामुळे पैठण शहरात गणेश गणेश मंडळात एक नवीन नवचैतन्य संचारले असल्यामुळे यावेळी खास असा विशेष पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमान संजय देशमुख यांच्या हस्ते आरती ठेवून सत्कार देखील करण्यात आला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.